नमस्कार मित्रांनो, मंगळवारी निवडणुकीचे निकाल जाहीर होणार आहेत. लोकसभा निवडणुकीच्या अखेरच्या टप्प्याचे मतदान शनिवारी पूर्ण होताच समोर आलेल्या मतदानोत्तर चाचणीने पुन्हा एकदा मोदी सरकार येणार असं भाकीत वर्तवलं आहे. भाजपने यावेळी 370 जागांचे लक्ष ठेवले असून मित्रपक्षांच्या मदतीने 400चा टप्पा पार करण्याचे लक्ष ठेवले आहे. संसदेच्या कनिष्ठ सभागृहात 543 जागा आहेत आणि बहुमताचा आकडा 272 आहे. हे जे सर्वेक्षण आलेले आहेत, या सर्वेक्षणानुसार 400 पारचं लक्ष गाठण्यापासून भाजपप्रणित भारतीय राष्ट्रीय लोकशाही आघाडी म्हणजेच NDA वंचित राहणार असली तरी गत निवडणुकीपेक्षा अधिक जागा जिंकून नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होतील असं सांगण्यात येत आहे. NDAला सरासरी 350 ते 380 जागा मिळतील. त्याचवेळी काँग्रेसच्या नेतृत्वाखालील इंडिया आघाडीची मजल 150 जागापर्यंत मर्यादित राहील असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. सत्ताधाऱ्यांसह विरोधकांनी मात्र एक्झिट पोलचे अंदाज फोल ठरतील आणि 4 जून रोजी धक्कादायक निकाल लागेल असा दावा केला आहे. लोकसभेच्या 543 जागांसाठी यंदा 7 टप्प्यात निवडणूक प्रक्रिया पार पडली. शनिवारी मतदान प्रक्रिया आटोपताच देशातील विविध वृत्तवाहिन्या आणि संस्थांनी केलेल्या मतदानोत्तर चाचणीचे अंदाज जाहीर झाले. यंदा भाजपने अब की बार 400 पारची घोषणा देत 2/3पेक्षा अधिक बहुमताचे लक्ष ठेवले होते. परंतु एक्झिट पोल्सनुसार हे लक्ष गाठण्यात भाजप कमी पडताना दिसत आहे. जवळपास सर्वच एक्झिट पोल्सनुसार भाजप 272पेक्षा अधिक जागा जिंकून स्पष्ट बहुमत मिळवणार आहे. 2019 सालच्या लोकसभा निवडणुकीत भाजपने 303 तर NDAने 350 जागा जिंकल्या होत्या. यंदाच्या निवडणुकीत भाजपच्या जागा अजून वाढतील, त्याचबरोबर NDAचे संख्याबळ 360च्या पुढे जाईल असं बहुतांशी एक्झिट पोल्सचे म्हणणे आहे. आता आपण विविध संस्थांनी केलेले पोल्स पाहूया. दैनिक भास्करने केलेल्या पोलमध्ये NDAला 281 ते 350 जागा दिलेल्या आहेत, तर इंडिया आघाडीला 145 ते 201 जागा दिलेल्या आहेत, इतरांना 33 ते 49 जागा दिलेल्या आहेत. इंडिया न्यूज डी डायनॅमिक्सने केलेल्या सर्वेनुसार NDAला 371 जागा तर इंडिया आघाडीला 125 आणि इतरांना 47 जागा दिलेल्या आहेत. जन की बातने केलेल्या सर्वेनुसार NDAला 362 ते 392 जागा, इंडिया आघाडीला 141 ते 161 जागा आणि इतरांना 10 ते 20 जागा दिलेल्या आहेत. रिपब्लिक पी मार्कने केलेल्या सर्वेनुसार NDAला 359 जागा मिळत आहेत तर इंडिया आघाडीला 154 जागा मिळत आहेत, तर इतरांना 30 जागा. रिपब्लिक भारत मॅटराईजने केलेल्या सर्वेनुसार एनडीएला 353 ते 368 जागा, इंडिया आघाडीला 118 ते 133 जागा आणि इतरांना 30 जागा दिलेल्या आहेत. टाइम्स नाव ईटीजीने केलेल्या सर्वेनुसार एनडीएला 358 जागा तर इंडिया आघाडीला 152 जागा आणि इतरांना 33 जागा दिलेल्या आहेत. न्यूज 24 टुडे चाणक्यने केलेल्या सर्वेनुसार 375 ते 415 जागा एनडीएला, इंडिया आघाडीला 120 जागा आणि इतरांना 27 ते 45 जागा दिलेल्या आहेत. इंडिया टुडे माय ॲक्सेस इंडियाने केलेल्या सर्वेनुसार एनडीएला 361 ते 401 जागा, इंडिया आघाडीला 131 ते 166 जागा आणि इतरांना 8 ते 20 जागा. एबीपी सी वोटरने केलेल्या सर्वेनुसार एनडीएला 353 ते 383 जागा, इंडिया आघाडीला 152 ते 182 जागा आणि इतरांना 4 ते 12 जागा दिलेल्या आहेत. एनडीटीव्ही पोल ऑफ पोल्सने केलेल्या सर्वेनुसार एनडीएला 366 जागा, इंडिया आघाडीला 144 जागा आणि इतरांना 33 जागा दिलेल्या आहेत. न्यूज 18 मेगा एक्झिट पोल्सने केलेल्या सर्वेनुसार एनडीएला 355 ते 370 जागा, इंडिया आघाडीला 125 ते 140 जागा आणि इतरांना 42 ते 52 जागा दिलेल्या आहेत. इंडिया टीव्ही सीएनएक्सने केलेल्या सर्वेनुसार एनडीएला 371 ते 401 जागा, इंडिया आघाडीला 109 ते 149 जागा आणि इतरांना 28 ते 38 जागा दिलेल्या आहेत. आणि न्यूज नेशनने केलेल्या सर्वेनुसार एनडीएला 342 ते 378 जागा, इंडिया आघाडीला 153 ते 179 जागा आणि इतरांना 21 ते 33 जागा दिलेल्या आहेत. एक्झिट पोलच्या राज्यनिहाय सर्वेनुसार गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेशात भाजप पुन्हा क्लीन स्वीप मारेल, कर्नाटकात आपला दबदबा कायम ठेवेल, तर तामिळनाडू, केरळात आपले खाते उघडेल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. आंध्र प्रदेशात एनडीए आघाडीला वायएसआर काँग्रेसपेक्षा अधिक जागा दाखवण्यात आलेल्या आहेत. दिल्लीत तर आप आणि काँग्रेसची आघाडी देखील भाजपाला रोखू शकणार नाही आणि देशाच्या राजधानीत जवळजवळ सर्व 7 ठिकाणी कमळ फुलेल. मात्र शेजारील हरियाणा, पंजाबमध्ये भाजपाला शेतकरी आंदोलनाचा फटका बसून इंडिया आघाडीची सरशी होईल असा अंदाज आहे. बिहारमध्ये एनडीएच्या जागा घटतील, पश्चिम बंगालमध्ये भाजपाला सत्ताधारी तृणमूलपेक्षा अधिक जागा मिळतील असा अंदाज आहे. इंडिया आघाडीसाठी मात्र हे एक्झिट पोल निराशाजनक आहेत. एकाही एक्झिट पोलने इंडिया आघाडीला 200हून अधिक जागा दिलेल्या नाही. काँग्रेसचे संख्याबळ वाढणार असले तरी इंडिया आघाडी सरासरी 150 जागापर्यंतच मजल मारेल असे एक्झिट पोलचे भाकीत आहे. एकाही एक्झिट पोलने काँग्रेसला 100 पार नेलेले नाही. मात्र गतवेळच्या 53 जागापेक्षा यंदा काँग्रेसच्या जागा वाढतील असं सांगण्यात येत आहे. पंजाब, हरियाणा, केरळ या राज्यामधून काँग्रेसला अधिक जागा देण्यात आल्या आहेत. काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांनी मात्र इंडिया आघाडीला 295 जागा मिळतील असा दावा केला आहे. काँग्रेसने एक्झिट पोलच्या आकडेवारीत संशय व्यक्त करत सर्व सर्वेक्षण भाजपधार्जिणे असल्याचा आरोप केला आहे. आता कोणाचे दावे कितपत खरे ठरतात हे 4 जून रोजी निकालानंतर स्पष्ट होईल. तुम्हाला या सर्व सर्वेंच्या बाबत काय वाटतं? आपलं मत नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.